Hi, good morning, welcome back. After long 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 time मी आज पुन्हा हातामध्ये कॅमेरा घेतलेला आहे, शूट करायला घेतलेलं आहे. आज तुम्हाला या व्लॉगमध्ये पूर्ण 2-3 महिने मी कुठे गायब होती या सगळ्या lifeipdates तुम्हाला आज द्यायच्या आहे. आता तुम्ही माझ्या मागे बघताय, प्रशांत थोडंसं कम्प्युटरचं सेटअप करताय. घराचे पण, घरामधलं म्हणजे लिव्हिंग रूमचं जे जे मला पहिल्यापासून फॉलो करताय, जे नेहमी माझे व्लॉग रेग्युलर बघतात, तर त्यांना माहिती असेल अरेंजमेंट थोडी वेगळीकडे होती, सोफा वेगळीकडे होता, आता इथे वेगळीकडे आहे. तर खूप सारे आमच्या लाईफमध्ये चेंजेस आलेले आहेत. तर थोडक्यामध्ये आता सांगायचं तर खूप लेट झालेलं आहे. आता आम्ही निघालेलो आहे. माझं हे एक नवीन जॉब लागलं होतं. मी इतके दिवस जे काही बिझी होती, गायब होती, व्हिडिओज अपलोड करत नव्हती, तर ते सगळं काही माझ्या न्यू जॉबसाठी होतं. न्यू जॉबमध्ये मी खूप बिझी झाली होती आणि आता मला ते सिस्टम पुन्हा रिटर्न करायचं आहे, कारण की मी जॉब सोडलेला आहे पुन्हा एकदा. म्हणजे माझा एक स्वतःचाच खतरो के खिलाडी चालू आहे. मी जॉब मिळवताना खूप मुश्किलने मिळवते आणि सोडताना मी एकदम इझिली असे सोडून देते जॉब. तर जॉब आता हा मी क्विट केलेला आहे. कालच माझा लास्ट डे होता आणि आता मला सिस्टम रिटर्न करायचं आहे. आणि हे सगळं काही जे आहे, हे काय काय चालू आहे, आजचा व्लॉग जो आहे खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तुम्हाला खूप आवडेल. खूप काय काय जे काही झालेलं आहे, जे काही पुढे होणार आहे एक्सायटिंग, तर हे तुम्हाला सगळं पाहायला माझ्या व्लॉगमध्ये मिळणार आहे. बट जास्त वेळ होईल मला, 3 वाजायच्या आतमध्ये मला ते तिथे सबमिट करायचं आहे. तर पहिले जाते, रिटर्न करते आणि पुन्हा तुमच्यासोबत बोलते.
I know that I haven't been who I was.
माझा आजचा getup,
I am supposed to be the one you can trust. I feel so useless 'cause I let you down.
camera एकदम blur दिसतोय.
I hope.
तर आता इथे ना आम्ही कॅबसाठी वेट करतोय. सिस्टम सगळं घेऊन तर खाली आलो आहेत आम्ही. आणि आता मला जसं जसं आठवत आहे तसं तसं मी अपडेट्स देते. पहिली गोष्ट म्हणजे हे जे कम्प्युटर आणि हे जे सगळं काही सेटअप आहे ना, तर हे मला एक जॉब लागला होता आणि वर्क फ्रॉम होम होतं कम्प्लिटली, लाँग शिफ्ट्स असायच्या वगैरे आणि मी फुल बिझी होते आणि खूप मेहनतीने हा जॉब मिळवलेला. तुम्हाला माहितीच आहे, माझं जरी टीचिंग फील्ड असलं, इथे काही प्रोसेस आहे, काही सर्टिफिकेशन्स आहेत आणि त्या सगळ्या गोष्टींना वेळ लागतो आहे. माझे ट्रान्स्क्रिप्ट वगैरे इंडियावरून वगैरे आणायला, म्हणजे काय बोलतात ते, हे करायला आता सध्या तिकडे कोणी असं नाही आहे की कॉलेजमध्ये जाईल आणि मग माझ्या सगळी प्रोसेस तिकडे करेल. तरी माझे जिजू वगैरे सगळं करतात ते त्यांच्या कामातून वेळ काढून, आणि थोडासा वेळ लागतो या सगळ्या गोष्टीला. तर तुम्हाला माहितीच आहे, मी खूप सारे ऑड्स जॉब केलेले आहेत. कधी कधी वाईट पण वाटतं की अरे यार, एवढं शिकून वगैरे काय करतो हे सगळं जॉब वगैरे. आणि त्यामुळे मी हा खूप जॉब जिद्दीने मिळवलेला, मला याच्यातलं काही आयडिया नव्हती, काही नव्हतं. आणि मी खूप एफर्ट्स घेतले, खूप इंटरव्ह्यू चांगल्यापैकी क्रॅक केला आणि जॉबही मिळवला आणि सगळं काय व्यवस्थित चालू होतं. बट अनफॉर्च्युनेटली मला जॉब सोडायला लागतो आहे आणि त्यामुळे आता आम्ही हे सिस्टम पुन्हा रिटर्न करतो आहे आणि आता कॅब आलेलीच आहे. तर पुढची स्टोरी तुम्हाला थोड्या वेळाने सांगते.
I can make it alright, 'cause I know that you deserve much more than this.
इथे आल्यावर कशाची आठवण येते प्रशांत?
कसली?
मला असं वाटतंय ऐरोलीला वगैरे आलोय.
If you give me one more chance,
हा, Airoli.
Airoli, Turbhe, Turbhe नाही बोलू शकत पण ऐरोलीला आलोय.
I swear I'll try my best to always be there. And I want you to know that I'm lost without you, I'm not without you. I hope I can show what you mean to me, 'cause I don't know what to do if you
Viaan, कसा गेला तुझा लास्टचा day?
Good.
go.
कोणी कोणी काय काय गिफ्ट्स दिले?
Oh, so my friend Daniel gave me a Lego robot as a gift.
I just don't know what to do if you go.
It's like this small.
घरी गेला.
The next day.
I know that I haven't been who I was. I am supposed to be the one you can trust.
Yeah, this is the part which I was looking for, yeah.
I feel so useless 'cause I let you down.
Even बाजूला.
So hi everyone, पुन्हा एकदा आज नेक्स्ट टू नेक्स्ट डे आहे. त्या दिवशी मी थोडंसं शूट केलं, त्याच्यानंतर आम्ही घरी आल्यापासून जी पॅकिंग सुरू केली ना, आणि इतकं सगळं म्हणजे गडबड गोंधळ होती. जवळपास 2 रात्र आम्ही 3-3 4-4 वाजेपर्यंत फक्त पॅकिंगच करतोय कपड्यांची. आणि त्याच्यानंतर आता तुम्ही सगळं बघताय पाठीमागे, सगळीकडे मेस झालेली आहे. ऑलमोस्ट सगळं काय फर्निचर गेलेलं आहे, फक्त काउच राहिलेलं आहे. ते पण आता आज रात्री वियांचे फ्रेंडचे मॉम आहे, तर तिला आम्ही देऊन टाकणार आहोत. तिने खूप सारी हेल्प केलेली आहे या 1.5 महिन्यामध्ये. आणि आता मी तुम्हाला स्टोरी सांगते की मी इतके दिवस कुठे गायब होती ती म्हणजे. तर जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं की मला एक जॉब लागला होता, वर्क फ्रॉम होम होतं, तर मी कम्प्लिटली त्याच्यामध्येच बिझी होती. बट याच दरम्यान प्रशांत आमच्यासोबत राहत नव्हते. प्रशांत एका वेगळ्या प्रोव्हिन्समध्ये जॉबसाठी राहत होते. तर जवळपास 1 ते 1.5 महिना ते वेगळे होते, आम्ही वेगळे होते. तर प्रशांत 2 दिवसापूर्वीच आलेले आहेत. तर आता आम्ही हे जे घर आहे टोरंटो, म्हणजे घर पण सोडतोय आणि टोरंटोसुद्धा सोडतोय. तर आता आम्ही जिथे प्रशांत आहेत तिथेच आम्ही चाललेलो आहोत आणि सध्या आम्ही सगळ्या त्याच सगळ्या याच्यात आहोत, धावपळीमध्ये आहोत. आणि 1.5 महिना ना मला शूट करायला वेळच भेटत नव्हता. मंडे टू फ्रायडे मी फुल जॉबमध्ये असायचे आणि सॅटर्डे संडे प्रशांत वगैरे नसायचे ना, मग त्यामुळे थोडंसं मला ऑड फील होत होतं की अरे ऑड इन the sense एक म्हणजे करमतच नव्हतं वगैरे. मग मी दिवस दिवसभर घरात बसूनच राहायचे, काहीच करत नव्हते, शूट नव्हती करत, काही नव्हती. सबस्क्रायबर्स खूप सारे कमी होत होत गेले, तरी पण मला काय फरक पडत नव्हता, मी काहीच करत नव्हती. बट आता मी जसं की तुम्हाला कालच सांगितलं की हा जो जॉब आहे इथे त्यांचा म्हणजे त्यांनी ट्रान्सफर त्यांच्याकडे पॉसिबल नव्हतं ट्रान्सफर देणं आणि नुकतीच मी लागलेली होती. तर मग मी इथे म्हणजे असं होतं की मी पाहिजे तर मी कंटिन्यू करू शकत होते, फक्त टोरंटोमधून मी कुठून पण ते जॉब करू शकत होते. पण प्रशांत दुसरीकडे राहणार, मी दुसरीकडे राहणार, रेंट वगैरे आणि सेविंग तर काहीच नाही. मग त्याच्या याच्यात मी विचार केला की जॉब सोडणं हाच एक उत्तम पर्याय आहे, ॲटलिस्ट आम्ही एकत्र तरी राहू. सो त्यामुळे मी हा जॉब सोडलेला आहे. आणि आता आमची ऑलमोस्ट सगळी पॅकिंग वगैरे झालेली आहे, फक्त आता TV राहिलं आहे, काउच राहिलं आहे, बेड वगैरे आम्ही सगळं काही दिलेलं आहे. आणि आज आमची शेवटची रात्र आहे टोरंटोमध्ये. तर आता बघू. माझं म्हणजे ॲक्च्युली काम करून आणि सगळं काय करून खूप म्हणजे खूपच जास्त थकलेलो होतो आम्ही ऑलरेडी. झोप येते पण झोप लागत नाही अशी सिच्युएशन झालेली आहे. थोडंसं काय बोलू शकतं, मिक्स्ड फिलिंग आहे. वियांचं पण स्कूलचा लास्ट डे काल झालेला आहे आणि बरंच काही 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 आम्ही सगळे आत्ता ज्या सिच्युएशनमध्ये आहोत, म्हणजे एक्सायटेड तर आहोतच आहोत, बट त्याचसोबत मी वियांसाठी पण जरा जास्त मला हे वाटतं की आता पुन्हा त्याला न्यू स्कूलमध्ये न्यू फ्रेंड्स बनवायचे आहेत वगैरे वगैरे. तो तर खूप हॅप्पी आहे, तो कुठेही जाईल तिथे ॲडजस्ट होतो. माझाच थोडा प्रॉब्लेम आहे, इथे खूप साऱ्या ओळखी बनवल्या होत्या, खूप सारे कॉन्टॅक्ट्स बनवले होते आणि टचवूड मला माझ्या लाईफमध्ये इथे ज्यांच्या ज्यांच्याशी ओळख झाली सगळेजण खूप काइंड आणि खूप हेल्पफुल होते. तर टोरंटोमध्ये 2 वर्ष आमची खूप चांगली गेली. आता होपफुली आम्ही आता जिथे चाललेलो आहोत ते मी तुम्हाला नंतर रिव्हील करेल. तर तिथेही आमचा जी पुढची जर्नी आहे ती अशीच चांगली होईल, हो की नाही?
Yeah, and I'm also gonna miss my friends because today Tomorrow I'm gonna go to my school to just say goodbye to the rest of to all of my friends, and then we're gonna leave. And I'm gonna miss them a lot, and I'm also excited to go.
हां, ॲक्च्युली काय झालेलं, फ्रायडेला मला असं वाटलं मी याचा लास्ट डे फ्रायडे ठरवेल ना, म्हणजे फ्रायडेला लास्ट डे, पण थर्सडेला मला कळलं की फ्रायडेला PAD आहे आणि मग PAD असला की स्कूल नसते त्या दिवशी. तर मी एंड मोमेंटपर्यंत थांबलेली, म्हटलं थर्सडेला सगळी शॉपिंग वगैरे करेन, मुलांसाठी गिफ्ट्स वगैरे घेईन स्कूलमधल्या, म्हणजे त्याचे जे कोण क्लासमेट्स वगैरे, पण मला तो चान्सच मिळाला नाही, कारण की फ्रायडेला स्कूल बंद होती आणि तो पण बाकीचे तर दिवस मी फुल बिझी होती. प्रशांत आले थर्सडेला, तर थर्सडे एकच दिवस होता माझ्याकडे संध्याकाळची, तर मग फ्रायडेला काही घेणं झालं नाही. डेकेअरमध्ये पण मी विचार केलेला सगळ्यांना पिझ्झा वगैरे देईल, पण फ्रायडेला जसं तुम्ही व्लॉगमध्ये बघितलं मी सिस्टम रिटर्न करायला गेलेली, मग त्याच्यानंतर खूप वेळ झाला आम्हाला घरी यायला वगैरे, तर ते पण देणं झालं नाही. तर मला खूप म्हणजे माझी इच्छा होती मुलांना काही ना काहीतरी द्यायची वगैरे. मला आपलं आता उद्या आमची फ्लाईट जी आहे, आम्ही घरातून 12:30ला निघणार आहोत, 2:30ची I guess काहीतरी फ्लाईट आहे. तर मी म्हटलं 9ला याची स्कूल स्टार्ट होते, तर त्या वेळामध्ये तो पटकन क्विकली असं जाऊन मित्रांना त्याच्या पुन्हा एकदा लास्ट टाईम भेटेल, त्याच्या टीचर्सला वगैरे छोटंसं काहीतरी गिफ्ट वगैरे देईल. तर असा माझा एकंदरीत प्लॅन आहे. तर बघूया उद्या कसं काय होतंय ते मी तुम्हाला दाखवेलच पुढे ब्लॉगमध्ये. आणि आता प्रशांत गेलेले आहेत त्यांच्या मित्रासोबत, थोडंसं काम आहे तिथे, तर प्रशांत आले तर थोडंसं संध्याकाळला आज थोडंसं क्लाउडी झालं आहे, बट आज शेवटचं आहे, तर डाऊनटाऊनमध्ये एक तर राऊंड आम्ही मारूच नक्की.
And Mama,
आता आम्ही रेडी होऊन आलेलो आहेत तिघं पण, प्रशांत पण घरी आलेत. आणि आता डाऊनटाऊनला थोडंसं स्क्वेअर, काय बोलतो आपण त्याला, डंडा स्क्वेअर, डंडा स्क्वेअरच्या तिथे थोडंसं बसू, टाइमपास करू आणि जेवणाचं बघूया काय होतंय ते.
let's go, Dad. Mama?
Some way I can make it alright, 'cause I know that you deserve much more than this. If you give me one more chance, I swear I'll try my best to always be there. And I want you to know that I'm lost without you. I'm not without you. I hope I can show what you mean to me, 'cause I don't know what to do.
आम्ही आता खाली गेलेलो, खाली जाऊन अर्धा तास पण नाही झाला, ते डान्स वगैरे काय म्युझिक होतं कॉन्सर्ट, ते बघतच होतो. तर लगेच केरीचा कॉल आला की ती येत होती म्हणजे सोफा घ्यायला. तर मग लगेच घरी यायला लागलं. ते पण आज शेवटचा दिवस ठरवलेलं की जरा फिरू वगैरे डाऊनटाऊनमध्ये थोडंसं बसू. ॲक्च्युली आम्ही लेक्चरला जाणार होतो, कॅबच बुक केलेली आणि तेवढाच कॉल आला. तर मग फक्त खाण्यापिण्याचं पार्सल घेऊन आलो आणि आता आम्ही काउच सगळे सेटिंग काढतोय आणि आता कुठे ना बाहेर जाणार पण कारण सकाळी पुन्हा लवकर उठायचं आहे. तर आता घरातच आम्ही थोडी काइंड ऑफ किटी पार्टी करू. That's okay.
Because I need to go very far.
पुढे इथे वियान करतोय सगळी क्लिनिंग, त्याला खूप मजा येते. व्हॅक्यूम आज सकाळपासून तो व्हॅक्यूम छोट्या छोट्या गोष्टींसाठी यूज करतोय. पहिले कॉर्नर्स घे, कॉर्नर्स घे सगळे असे. हां, हे बघ सगळे जे घाण आहे ते सगळे कॉर्नर्स मधून घे. तर आता सोफासुद्धा गेलेला आहे. जस्ट आता खाली प्रशांत आणि वियान त्याच्या मित्राच्या गाडीमध्ये सोफा टाकतायत आणि तसंच त्यांना बोलले आता पाण्याच्या बॉटलसुद्धा घेऊन या, पाणीसुद्धा नाही आहे घरामध्ये, आम्ही सगळं फिल्टर वगैरे सगळं पॅक केलेलं आहे. तर आता मी हे सगळं क्लीन वगैरे करते इथली जागा आणि फक्त मॅट्रेस राहिली आमच्याकडे. तर आता आज आमचा प्लॅन आहे बाहेर फिरायचं होतं, लेक्चरला ॲक्च्युली जाणार होतो पण ते काय आता पॉसिबल नाही आहे. वाजलेत पण आता जवळपास 9 वाजत आलेत. तर आता मॅट्रेस इथे टाकणार आहोत, मस्तपैकी TV बघत खात वगैरे बसणार आहोत आज आम्ही आणि आज पहिल्यांदा हॉलमध्ये झोपणार आहोत. तर सगळ्यात आधी मी आता माझा ड्रेसिंग चेंज करते आणि मग हे सगळं आवरून घेते.
Dad, you have to eat the pickles today.
dry झालं सगळं, dry.
Dad, you have to eat the pickles today because
I just don't know what to do if you go.